ते आयुष्यात मला पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्षातून ही पहिली परिस्थिती बघतो शेतकरी. एक महिना अगोदर पाणी पडला, शेतकऱ्यांची हालत खराब झाली, उद्ध्वस्त झाला शेतकरी.
अहो हे आता मागच्या बाजूला नाही का चिंद्रंगाव वाहू जाऊ शकतो, मागच्या बाजूला मुळे चिंद्रंगाव वाहू शकतो का? या एम I D प्रकल्पामुळे त्याही भराव केलेला आहे, तो चुकीचा केलेला आहे.
यमुना, सरस्वती, गंगा, चंद्रभागा, घाघरी, कासारी, लेंडी, नर्मदा, इंद्रायणी, चंद्रभागा, सावित्री, भीमा आदी तिदी चंद्र.
ही लोक काय बोलतात, नवी पिढीची लोक बोलतात का लोंढा घेऊ नका, घाण नदीनं असतं.
नको बाबा, घाण असतं ती, घाणच असते
हा हा घाण असतं म्हणजे नालं नदीने सोडलेलं असतं ना, मग ते आता आम्ही लोंढा घेऊ शकत नाही, कारण का मुलाबाळांना जाऊन ऐकायला लागतं ना, रोगराई निघलेलं आहे.
नाही का ना रोगराई घ्या आंघोळ करीला या तू आंघोळ करा या लाट लागा.
मग पहिले आम्ही पूर्वी ना लोंढा घ्यायचोच, पाणी प्यायचो नदीचा आणि आंघोळ करायचो हो, पण आता आम्हाला करू शकत नाही आम्ही, कारण का.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अवकाळी पावसामुळे आज आमच्या नदीला पूर आलेला आहे आणि तो मी बघण्यासाठी चाललेलो आहे. आणि शेतकऱ्यांची परिस्थिती आणि आपली नदी पहिल्यांदा आलेली असते आणि तिचा जो पूजन असतं तो सुद्धा तुम्हाला दाखवतो आहे. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो चला आपण बघूया नदीला किती पाणी आले ते. बाबा बघा, बाबा नदीच्या पाया पडायला चाललेला आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच नदी आलेली आहे आणि नदीचं दर्शन बाबा घेत आहे. बाबा बाबा काय काय घेतलंय?
हळद कुंकू, तांदूळ, फुलतांदूळ.
दरवर्षी पूजा असते ना आपली.
हा, दरवर्षी नदी आल्यावर माझी प प पहिले प्रथम मी आंघोळ करायचो, पण आता ताकद कमी असल्यामुळे आंघोळ पण करीत नाही, पण पूजा करतो दरवर्षी.
तर मित्रांनो बघा, ही आमची कासाडी नदी आणि हा चालू आहे मे महिना आणि खरोखर मे महिन्यामध्ये एवढी मोठी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ह्या परिस्थितीला, ह्या पाण्याला आता अवकाळी ए अवकाळी पाऊस बोलू शकतो का आता पूर आले तर?
हा, अवकाळी अवकाळी पाऊस पण आहे.
बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, अवकाळी पावसामुळे नदीला पूर आलेला आहे, हा मी पहिल्यांदाच बघतोय. तर मित्रांनो आता मी गावातील कमानीजवळ आहे आणि समोरच श्री मलंगगड सप्ताहाचे अध्यक्ष देशकर बाबा आहेत, त्यांना आपण विचारूया.
बाबा, ही पूर परिस्थिती बघताच आपण काय बोलू शकता?
आपण बोलू शकता ही अवका ही परिस्थिती, या परिस्थितीमुळे सगळं उद्ध्वस्त झाला शेतकरी. आणि शेतकऱ्यांचे आंबे झाले, जमीन झाली, पेरणी झाली, गुरांचा चारा झाला, या ज्या संपूर्ण जगाचा नुकसान झाला. त्यांनी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं.
बरोबर. तर मित्रांनो बघा, अवकाळी पावसामुळे एवढी पूर परिस्थिती पहिल्यांदाच निर्माण झालेली आहे काय बाबा?
प- पहिल्यांदा एवढे आयुष्यात मला पंच्याहत्तर वर्षे झाली, पंच्याहत्तर वर्षातून ही पहिली परिस्थिती बघतो शेतकरी. एक महिना अगोदर पाणी पडला, शेतकऱ्यांची हालत खराब झाली, उद्ध्वस्त झाला शेतकरी.
बघा मित्रांनो, हा भारी मे महिन्यात, हा मे महिन्यात लग्न बघशील का ही विघ्न बघशील? हा लग्न जाशील? हा बरे. तर दादा, मी काय बोलतोय, आता हा जो पूर झालेला आहे आणि गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेती करायच्या राहिलेल्या बाकी आहेत, त्याच्याबद्दल तो काय बोलू शकतो? आणि हा जो एम I D सीचा भराव येथे केलेला आहे त्याच्यामुळं मागच्या बाजूने पाणी येण्याची शक्यता आहे का इकडे?
अहो हे आता मागच्या बाजूला नाही का चिंद्रंगाव वाहू जाऊ शकतो, मागच्या बाजूला मला चिंद्रंगाव वाहू शकतो का? या एम I D प्रकल्पामुळे त्याही भराव के- केलेला आहे, तो चुकीचा केलेला आहे, त्याच्यामुळे गावामध्ये धोका पाणी येऊ शकतो, धोका होऊ शकतो.
ठीक आहे, धन्यवाद. <laughs> तर मित्रांनो बघा, कासाडी नदी आणि कासाडी नदी का बोलतात हे तुम्हाला देखील सांगू आम्ही.
कासारी नदी यमुना सरस्वती गंगा चंद्रभागा गोदावरी कासारी लेंडी नर्मदा इंद्रायणी चंद्रभागा सावित्री
हे बघा,
गंगा यमुना सरस्वती गंगा यमुना सरस्वती गंगा चंद्रभागा गोदावरी कासारी लेंडी नर्मदा इंद्रायणी चंद्रभागा सावित्रा भीमा आदी तिथी चंद्रभागा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर मित्रांनो, नदीची पूजा बघा केली कशी करतात. आई, ही जी तुम्ही पूजा केली ही का केली म्हणजे?
आता पहिल्यांदाच नदी आली ना, तर आम्ही पूर्वीची लोक काय बोलती लोंढा आला लोंढा भेटू द्या आम्हाला, पण आता लोंढा काय भेटू शकत नाही.
गंगा माता आणि ही गंगा माताची पूजा करायलाच लागतं.
हा, गंगा माते कासारी नदी आहे ही.
हा, कासारी नदी गमना सरस्वती गंगा यमुना सरस्वती गंगा चंद्रभागा गोदावरी कासारी लेंडी नर्मदा इंद्रायणी चंद्रभागा भीमा आली तिचे चरण तिची गंगा गारी लेंडी.
हा, म्हणजे गंगा यमुना सरस्वती अशा सगळ्यांची नावं घेतात. मा
ओम नमः शिवाय, ओम नमः
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मग पहिलं लोंढा आम्हाला भेटायचा, तर आता पहिली आता ही लोक काय बोलतात, नवी पिढीची लोक बोलतात का लोंढा घेऊ नका, घाण नदीनं असतं.
भेटायचं काय घेऊ नका, घाण असतं ती, घाण नसतं
हा हा घाण असतं म्हणजे नालं नदीने सोडलेलं असतं ना. मग ते आता आम्ही लोंढा घेऊ शकत नाही, कारण का मुलाबाळांना जाऊन ऐकायला लागतं ना, रोगराई निघलेलं आहे.
नाही ना रोगराई घ्या आंघोळ करीला याचो आंघोळ करायला यायलाच लागायचं.
मग पहिले आम्ही पूर्वी ना लोंढा घ्यायचोच, पाणी प्यायचो नदीचा आणि आंघोळ करायचो. हो, पण आता आम्हाला करू शकत नाही आम्ही, कारण का ही मुलं आम्हाला बोलतात सगळी, म्हणजे आमची या करतात.
ती कशी जरी
मग त्या बाई आम्हाला या नदीचं काही दर्शन भेटत नाही.
ती कशी जरी असेल तरी ती पवित्र आहे, असं आहे, पवित्र आहे.
पवित्र आहे. हा, पण ही नवी नदी पवित्र असताना ही सगळी तिने जी घाण करून टाकली.
सगळी घाण करून दे आपला तो सहा महिन्याची सहा महिने घाण जाते तिची घाण असं आहे, जमत नाही नाही
हा, येतं बिचारी सहा महिन्यातून, तर ती सगळी घाण घेऊन जातं. ही लोक सगळी त्याच्यात घाण टाकतात. हा, मग त्यामुळे आम्हाला काही इथं लोंढा भेट जमत नाही. दुर्गा माता आली आम्ही आंघोळ करतो, आमोश आली आंघोळ करतो, एकादशी आली बारस आली आम्ही आंघोळ करतो.
करतो, आंघोळ करतो, सर्व आंघोळ करतो, आंघोळ करतो, आंघोळ करायची चानच नाही.
पण आता आम्हाला आंघोळ करायला काही भेटत नाही, चानस नाही, असं आहे.
ही लोक मानित ना असायची
हा हा मग ही लोक असं मानत नाही, ही लोक असं मानायला पाहिजे हो.
पाहिजे.
नदी बावी सगळ्या आता बुरून टाकलेले आहेत सगळी, म्हणजे ही जुनी जुनी स्वस्त सगळी घालवलेली आहे.
ही गंगा आपल्याला एवढी जवळ आहे, ही गंगा कोणाला
हा आ- आ- आज यो शंकराचं स्थान म्हणजे तीन मूर्ती स्थान आहे यो.
नाही. हा नाही.
ग- न- गंगा आहे, हा स्मशान आहे, डबल तिथं शंकराचा ओम नमः शिवाय आहे.
यमुना आहे, गंगा आहे, समशेने समजाई छान आहे सोय.
हा इथं विहीर पण खोदलेले आहे, म्हणजे इथं सगळ्याचा आनंद आहे, तरी लोक काही आनंद घेऊ शकत नाही.
सध्या सगळ्याची सोय आहे.
तर मित्रांनो, आईने सांगितल्याप्रमाणे इथे त्रिवेणी संगम आहे, समोरच शंकराचं स्थान आहे, स्मशानभूमी आहे आणि विहिरी वगैरे नदी आहे आणि येथील दहाव्याचा वगैरे कार्यक्रम करण्यासाठी इथे लोक येतात. तर मित्रांनो ठीक आहे, कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.